निवडणूक आली का माणसाने विकास काम सांगायला पाहिजे काय केलं त्याच्यावर मतं मागितली पाहिजेत आम्ही इथं धक्का देऊ तिथं धक्का देऊ त्यातनं कुठला धक्का बसत नसतो जो काम करतो तो पुढं जातो मला वाटतं निश्चितपणानं हाडाचा जो कार्यकर्ता आहे जो जातीवंत आहे तो जातीवंत कार्यकर्ता कधीही पार्टीला सोडून जात नसतो निवडणुकीमध्ये फक्त एक पंचवीस टक्के लोक विरोधकाकडे उरले पंच्याहत्तर टक्के हे आमच्या समाजात आहेत असं काय माझ्या कुठलं तीनशे दोन तीनशे सात असं कुठलं काय मला वाटतं आयुष्यात मी कुठली प्रकार केलेला नाही माणसाची मन आणि माणसाचं प्रेम हे मी कामाच्या जोरावर जिंकतो सभेतून वक्तव्य केलं होतं की जिथं साठी जागा सोडली त्या जागेवरती कोणबीने कोणी अतिक्रमण करू नये परंतु विरोधकाकडून असं सांगण्यात येते की सुरुवात तर तुम्ही वार्डामधून केली नाही नाही असं काय नाही जी त्या वार्डामध्ये मला वाटतं ओबीसी घटकच नाहीत आणि त्यांच्या सगळ्यांचं बसून ठरलं की बाबा या मधलाच उमेदवार असावा आणि त्या काय स्वार्थी माणसं असतात की आपण मागचं दिलेलं आठवलं तर निश्चितपणानं त्याने जाणारा एक अर्धा तास शांत मन ठेवून तपस्या करावी की आपल्यासाठी काय काय केलं आणि तानाई पाटीलकडून आत नस आत एक बाहेर माझ्या आयुष्यात जमलं नाही आत बाहेर जमलं असतं तर मी बत्तीस वर्षाच्या मागेच अजून वरच्या पदावर गेलो असतो मागल्या काही काळामध्ये तुमच्या पक्षातील काही ज्येष्ठ मंडळी किंवा जी लोक मागल्या काही काळामध्ये दोन तीन निवडणुकासाठी तुमच्याकडे होते ते सहा महिन्यापूर्वी आले ते आता गेले काय सांगाल त्या अनुषंगाने पक्षामध्ये जरा चढ उतार होत राहतो पण तुम्ही आलेल्याचा ग्रोथ आणि गेलेल्याचा ग्रोथ काढला तर मग तुम्हाला फरक लक्षात येईल की आलेल्याची संख्या जी आहे ती जवळजवळ नव्वद टक्के आहे आणि गेलेल्याची संख्या चार पाच टक्के इकडं तिकडं जे काय ज्याला बदलायची सवय असते अशी लोक इकडे तिकडे राहतात त्यामुळे पक्षात येण्याचे इनकमिंग जास्त आहे त्यामुळे मी आता काय समाधान आहे बंडूक बंडू कातुरे जे तुमचे जुने सहकारी होते ते देखील गेले काय सांगाल त्या आता काय त्याला काय दाखवले पुढचं गाजर काय मला माहित नाही पण आमच्याकडनं काय आम्ही कुठं काय कमी पडलो नाही जेवढं त्याला देता येईल तेवढं आम्ही आमच्याकडून दिलेलं आहे पण सगळं घेऊन जर एखादा जात असेल तर त्यात बी पाप पुण्याची गणना परमेश्वर नक्की करतो पण निश्चितपणाने तो जरी गेला तरी काही जे आमचे कार्यकर्ते आहेत त्यांना कुठेही कमी पडणार नाही अगदी ताकदीने मी त्यांच्या पाठीमागं राहो जे कार्यकर्ते गेला एखादा तर मागचं कार्यकर्ते उभा करायची जबाबदारी माझ्यावर आहे निश्चितपणाने जबाबदारी मी पार पाडू आणखी काही कार्यकर्ते फुटण्याच्या तयारीत अशी कुजबूज चालू आहे हे खरंय ही कुजबूजच राहील याच्या व्यतिरिक्त काय राहणार करगणीतून एक मोठा धक्का आणि दिगंचीतूनही मोठा धक्का शिवसेनेला बसला अशा चर्चाही माध्यमांवरती सुरू आहे आता निवडणूक आली का माणसाने विकास काम सांगायला पाहिजेत काय केलं त्याच्यावर मतं मागितली पाहिजेत आम्ही इथं धक्का देऊ तिथं धक्का देऊ ह्यातनं कुठला धक्का बसत नसतो जो कामं करतो तो पुढे जातो कामाचा मुद्दा कोणाकडे नसेल तर आम्ही याला फोडतो त्याला फोडतो यात राजकारण होत नसते कामाच्या माध्यमातून नेता एकीकड आणि जनता एकीकडं राहते त्यामुळं काम करताना आम्ही काही कुठल्या नेत्याला विचारून केलं नाही जनतेचा प्रश्न आहे ते जनतेचा प्रश्न सोडवलेत त्यामुळे नेत्यावर काय निवडणूक डिपेंड नसती मला वाटतं निश्चितपणानं हाडाचा जो कार्यकर्ता आहे जो जातीवंत आहे तो जातीवंत कार्यकर्ता कधीही पार्टीला सोडून जात नसतो विरोधकांकडून तुमच्यावर अशा आरोप होत आहेत की तुम्ही मतदारांवरती प्रेशर आणतायत दबाव आणताय अशा हे निवडणूक शिवसेनेचे से कार्यकर्ते किंवा नेते मंडळी ताब्यात घेणार आहेत असं विरोधकांचं म्हणणं आहे असं काय तुम्हाला जाणवत आहे तुम्ही वार्ताहर म्हणून निवडणुकीमध्ये फक्त एक पंचवीस टक्के लोक विरोधकांकडे उरलेत पंच्याहत्तर टक्के हे आमच्या समावेत आहेत पुढं उमेदवाराला मत मतदान मतदारच गाव का मग हे आरोप केले जाते की माणसं तुम्ही प्रेशर टाकून नेताय प्रेशर टाकून नेताय असं काय माझ्या कुठला तीनशे दोन तीनशे सात असं कुठलं काय मला वाटतं आयुष्यात मी कुठले भांडणाचा प्रकार केलेला नाही माणसाची मन आणि माणसाचं प्रेम ही मी कामाच्या जोरावर जिंकतो त्यामुळं माणसं माझ्यासंग राहतात कार्यकर्ता संकटात असला का त्या कार्यकर्त्याच्या माग ताकदीनं उभं राहणं ही माझं काम आहे आणि ताकदीनं उभा राहत असल्यामुळंच मला वाटतं आज की कार्यकर्त्याचा ओघ आहे तो माझ्या बाजून आहे सौरभ पाटलांच्या उमेदवारीमुळे शिवसेनेला कुठे इम्पॅक्ट होऊ शकतो असं काय होणार नाही जर एखादा उमेदवार काही जात पात म्हणून जर आला असेल त्यांना काम दाखवा लागेल असा कोणी निवडणुकीत येईल परखा आणि तो म्हणेल की मी आलो असे विजन घेऊन मी आलो तसं विजन घेऊन जनतेपुढं काम मांडावं लागेल आणि मग मतदान करा घ्यावं लागेल तुम्ही सभेतून वक्तव्य केलं होतं की जिथं ओबीसी साठी जागा आहे त्या जागेवरती कोणबीनी कोणी अतिक्रमण करू नये परंतु विरोधकाकडून असं सांगण्यात येते की सुरुवात तर तुम्ही वार्डामधून केली नाही नाही असं काय नाही जी त्या वार्डामध्ये मला वाटतं ओबीसी घटकच नाहीत आणि त्यांच्या सगळ्यांचं बसून ठरलं की बाबा या वार्डामधलाच उमेदवार असावा आणि त्या वार्डामधला उमेदवार असण्याच्या दृष्टीनं मला वाटतं जर पंच्याण्णव टक्के लोक त्या समाजात असेल तर त्या समाजातला देणं तिथं गरजेचं विजयाचा मार्ग मोकळा आहे विजया मार्ग शंभर टक्के मोकळा आहे मला तर कुठं दिसत नाही कुठं पराजयाचे चिन्ह तुम्हाला काय दिसते तरी मुख्यमंत्र्यांचा फोन आला त्याच्या निवडणुकीच्या दरम्यान त्याला पोलिसांनी उचललं होतं आणि ते आता पक्ष सोडून जात आहेत तुम्ही मुख्यमंत्र्यांपर्यंत फिल्डिंग लावली पण ते गेले काय नेमकी आता मी तुम्हाला मगास सांगितलं कार्यकर्त्याच्या माग मी ताकदीनं उभा राहतो जेणेकरून त्या कार्यकर्त्याला उचललं ती उचलणारी कोण मंडळी होती जो याच्यात गेला ज्या पक्षात त्याच माणसाने त्याला उचलायचं काम केलं होतं मला वाटतं मी त्याला तिथं झऱ्यात न उचलल्यानंतर पोलीस स्टेशन पर्यंत पण पोचू दिलं नाही मधीच मी माझी ताकद वापरून त्याला सोडवण्याचं काम केलं सोडवण्यासाठी तुमचे प्रयत्न झाले परंतु पक्षांतर करण्यासाठी थांबवण्यासाठी काय प्रयत्न केलेत का आता थांबवण्यासाठी आपण बोललोच पण एखाद्याला वरच्या लेवलला फिल्डिंग लागली काय स्वार्थी माणसं असतात की आपण मागचं दिलेलं आठवलं तर निश्चितपणानं त्याने एक जाणारा एक अर्धा तास शांत मन ठेवून तपस्या करावी की आपल्यासाठी काय काय केलं मी केलं असेल स्वर्गीय अनिल भाऊने केलं असेल सुहास भाऊने केले असेल किंवा के आमच्या वरिष्ठ नेत्याने केलं असेल जेवढं देता येईल तेवढं सगळं दिलं पण सोडून जाताना भविष्यातली स्वप्न दाखवली आम्ही झालेलं जी त्यांच्याविषयी आम्ही केलेलं जे काम आहे त्यांना आठवलं तर निश्चितपणानं त्याला पश्चाताप झाल्याशिवाय राहणार नाही सौरभ पाटील म्हणतायत की तानाजराव पाटील हे माझे काका आहेत ते मलाच मतदान करतील असं तुम्हाला वाटतय का माझं मानल आहे माझ्या नावा पारखे आहे आणि तानाई पाटील कोण आत नस आत एक बाहेर माझ्या आयुष्यात जमलं नाही आत बाहेर जमलं असतं तर मी बत्तीस वर्षाच्या मागे अजून वरच्या पदावर गेलो असतो सकाळी भाजपचे उमेदवार तुम्हाला एका अंत्यसंस्काराच्या ठिकाणी भेटले त्यांच्याशी काय तुमची चर्चा झाली किंवा त्यांनी तुम्हाला पाठिंबाही मागितला अशा काही चर्चा झाल्या नाही त्यांच्या चेहऱ्यावर दिसून येत होतं की आपण काहीतरी चूक केलेली आहे पण भविष्यात आम्हाला समावून घ्या आणि सगळी पुन्हा निवडणूक निवडणुकीपुरतं राहावं आणि त्याच्यानंतर आपण सगळी एकत्रित गुन्ह्या गोविंदाने राहिलं पाहिजे असं त्यांनी मागणी केली मी म्हटलं माझ्या स्वभावात तोच आहे की आत्तापर्यंत आपण निवडणूक नु, निवडणुकी पुरतो करतो आणि निवडणुकीनंतर नंतर जो येणारा व्यक्ती आहे ते हा नागरिक आठपणीच आहे आणि त्याचं जे संकट आहे ती काढणं हे माझं मी कर्तव्य समजतो आवाज मानदेशाचा मानदेशातील प्रत्येकाचा मानदेश प्राईम सबस्क्राइब करा आणि अपडेट रहा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बिल आयकॉन्स अ बटन दाबा धन्यवाद